Kartavya Lok Marathi, लोककर्तव्यासाठी सदैव अग्रेसर. तुम्हा उपकारा जगी तोड नाही, जन्मभरी पूजा तुम्हा पाऊलांची. स्वराज्य निर्माते छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच शिल्प आपल्या पुण्यभूमी पिंपरी चिंचवडमध्ये साकारले जात आहे, याचा विशेष अभिमान आहे. या भव्य अशा स्फूर्तिदायी शंभूसृष्टीचे काम अंतिम टप्प्यात असून येत्या रविवारी चौदा सप्टेंबर रोजी या ठिकाणी ऐतिहासिक अशी ढोल ताशा पथकांची मानवंदना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दोन ऑक्टोबर रोजी तलवारीचे भव्य शस्त्रपूजन करण्यात येणार आहे आणि लवकरच अतिभव्य स्वरूपात भूतो न भविष्यती असा राष्ट्रार्पण सोहळा आयोजित करण्यात येईल. या सर्व अविस्मरणीय ऐतिहासिक क्षणांचे आपण साक्षीदार व्हावे. अवघे अवघे सहभागी व्हा. जय शिवराय, जय शंभूराजे. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी तीन वाजता. स्थळ स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, बोऱ्हाडेवाडी, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या कर्तव्य लोक मराठी चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.